नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा तर आता रूम खाली करायचं चाललेलं आहे आमचं. रग धुतली ती रग पण वाळते आणि मुलांचे कपडे पण धुवून टाकलेत, बघू शकताय तुम्ही. तर प्रकाशने एक मित्र जोडील घेतलेला आहे, तो पण प्रकाशने एक मित्र जोडील घेतलाय पसारा वाहू लागायला. आणि अक्षय बघा बेड खोलताना किती ओला झालाय, तर खूप गरम पण व्हायला लागलाय. मी पण गरम ओली झालते तर गरम होत आहे मारण्याचं, तर बघू शकताय तुम्ही. तर डबे घेतले ते घासून, पालथे घातले तर बकेटी घातल्या आता.
शेजार फळी दाखवा, फळी दाखवा.
आता ते म्हणते मला फळी धरी प्लॉट धरते ना दोन मिनिटं
खाली देखो.
पायावं लागल. बघू शकताय हे असा जमिनीला चिटकून बीड जर असला ना तर हो की त्याच्या खाली अशी घाण होती.
दर हे दर हे.
तर बघू शकताय घरात पण मी आता हो की राडा काढलाय. ह्या कुरवड्या आता आज देवपूजा पण नाही केली, जाऊ दे आता रूमच खाली करायची म्हणलं देवपूजा तरी काय करू. बघू शकताय तुम्ही सगळं सामान घेतलंय खाली काढून. आता हे साफसफाई चालली, डबे वगैरे घासून घेतले तर वरती बी सामान होतं ते अजून आहेच आहे बाकीचं, डबे काढून घेतलेत घासायला. आणि बघू शकताय प्रकाशने त्याचा मित्र आणलाय, अक्षय त्यांच्या सामान होतं ते सामान नेत होतं. बेडचे फुल फिटिंग केली, बेड चाललाय आता. बेड खाली बघा एवढी घाण झाली का नाही, तुम्ही तर म्हणता की बाय काय निर्मळ आहे का नाही, तर एवढी घाण झाली बेड खाली तर विचारूच नका. तर हे सगळ्या सामानाचा राडा पडलाय. दोघा भावांचं काय चाललंय काय नाही. तर आता एवढी साफसफाई करायची अजून. माळ्यावरलं सामान नेलंय, बघू शकता माळ्यावरचं पण सामान घेतलंय काढून. तर आता मुलं नेऊन टाकताय सामान. तर अक्षय आलाय परत आतमध्ये, बघा ते बेड न्यायचं आहे. थांब झाडून देते बेड. थांबकी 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 लय घाण आहे त्याच्यावर. त्याला आधी फिटिंग करायच्या आधी काय करा, ते ठोकळे बघा म्हणजे त्याच्या खाली जाळून आणता येईल.
ओके.
परत उचलत नाही ते, जड जड मारणार ओके काय जाय
तिकडून कोपऱ्याला जर बाहेर काढून
पाया लागेल पाया लागेल. दोघं जण पाहिजे तर खाली नको करू करू, त्याचा प्लॉट निघत आहे. त्याला उचलायचं असण्याची बेडचं वाटोळं केलं एवढं.
तर मी दाजींना सांगितलंय आता ते गाडी खाली करून येत आहे, तर म्हणलं माझ्या मागं रूमचा राडा आहे, तुम्ही काय करू शकताय, जेवण करून या. तर ते बोलले मी जेवण केलंय. तर आम्ही अजून स्वयंपाक बनवला नाही, का तर उठाय उशीर झाला मला, म्हणून स्वयंपाक पण तसाच थांबलाय. तर बघू शकताय तुम्ही रूम खाली करायचं म्हणल्यावर किती राडा होतो, किती घाण होते घरात. तर एवढा राडा झालाय. आठ दिवस फॅन पण चालू तरी गरम होतंय. तर आता हे फॅन मी थोडा वेळ चालू करते आणि आठ दिवस बंद करते. आता ह्याच्यात एवढा कचरा आहे. आता कशात सामान ठेवून कशात नाही, माझं ते डोकंच बंद पडलं. काय बाबा
अजून हे नाही
नको जाऊ तिकडं.
मला ताण.
आला की डायरेक्ट रिंग उचल. <coughs> बघू शकताय आता सगळ्या सामानाची बराबरी चालली. अक्षय बसला, धुतलेले कपडे तर. तर राडा हा बघू शकताय किती घरात गाणे काय, फक्त बेड खालची गाणे बरं का एवढी. तर वरचं सामान काढायचं आहे ना, होय रे, होय हा कवा.
काढू काढू.
तर अजून फ्रीज घरात बाकी आहे, भरपूर सामान बाकी आहे अजून घरात, बघू शकताय तुम्ही. तर आवाज येऊन देऊ नको रे. बघू शकताय तुम्ही आता एवढं सामान न्यायचं आहे. अक्षयच्या पाठीमागं कपडे इथं आणि फ्रीज बाकी आहे, मेन फ्रीज बाकी आहे, ड्रम बाकी आहे, मशीन बाकी आहे. तर वरती पण अजून पाट्या वगैरे आहे टाकलेल्या. तर देवघर पण आता देवघराला तिथं देवारा वेगळाच करणार आहे मी. टेबल बाकी आहे, टेबलमध्ये कपडे खूप आहेत, तर टेबलला ड्रावर व्यवस्थित राहिले नाही तर तर देवपूजा पण नाही केली मी अजून. तर म्हणलं जाऊ दे आता. तर मांडणी पण बाकी आहे, मांडणीतले भांडे पण घासायचे बाकी आहेत, मग घासून नेणार आहे मी इथूनच. मग सगळी साफसफाई करूनच न्यायची. तर भूक तर मरणाची लागली, आता काहीतरी उलसं खाऊन घेते मग परत तयारी करते जराशी. चला तर आता मी इथं ब्लॉग खतम करते. नक्की आवडला तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा नवीन चॅनल आहे, सर्वांनी सपोर्ट करा.